माळेगाव कारखान्याच्या पाठीमागीलच नगरपंचायतीच्या हद्दीत असलेल्या वाघमोडे वस्ती, वदक वस्ती येथील सार्वजनिक संडांची संडासांची मोठी दुरवस्था झालेली आहे. सामाजिक कार्यकर्ते अ, वाघमोडे, रामभाऊ वाघमोडे आहेत, ते आपल्याबरोबर बोलणार आहेत. काय अडचण आहे आपली?
तुम्हाला तुम्ही लाईव्ह बघा आत काय चाललंय.
हम्म. हम्म.
म्हणजे हे संडासला एवढा कोट्यवधी रुपया आपला लाखो रुपये खर्च करून जनतेचा पैसा कर रूपातनं तुम्ही घेता आणि जनतेला ही सुविधा तुम्ही लाईव्ह घ्या, काय काय परिस्थिती.
हम्म. हा. हा.
तर ह्याला एवढा खर्च करून जनतेच्या पैशाचा हा वायपट खर्च, म्हणजे नगरसेवक असल्यागत कामगार वागतात. आता पाणी नाही, आमचा पाण्याचा एरिया आहे, म्हणजे बागायत एरिया आहे, हे काय ड्राय एरिया नाही, म्हणजे पाणी नाही म्हणायचा विषय येत नाही.
बरं आहे. हां. विषय नाही.
भरपूर आमच्या विहिरी सुद्धा वाहून जातात, पण तरी सुद्धा इथं लक्ष देत नाही, कामगारांचं लक्ष नाही.
हां.
शिव मनमानी. माझं आता असं म्हणणं होतं की ती पहिली काळे मॅडम होती का नाही, ती शिव चांगली होती, तिचं आमचं जुळलं नाही तात्विक, पण कमीत कमी तिला सांगितल्यानंतर फॉलोअप तरी करायची.
हां. बर. हम्म.
आता परवाच मी एक पेपरला एक स्टेटस ठेवलं होतं की परवा नावडकर साहेब वगैरे इथं आले होते प्रांत, प्रांतांनी सांगितले की इथला मुक्काम कॅन्सल झालाय तरी स्वच्छता ठेवा. मला सांगा, आता येणारे अं, किती तारखेला तुमचं प्रस्थान आहे इथे येणारे
म्हणजे आता सोपान काकाच्या पालखीचा मुक्काम असतो माळेगावमध्ये.
माळे, पण ह्या वेळेस नाहीये.
बर, कशामुळे नाही?
ते काय त्यांचं ते तांत्रिक काय दिवस कमी आहेत असं काहीतरी आहे.
बर. हम्म.
तर त्याच्यामुळं प्रांतांनी इथं येऊन शिवला असे आदेश दिलेत की सर्व स्वच्छता ठेवा.
हम्म.
तर ही स्वच्छता आता प्रांताची मिटिंग होऊन आठ दिवस झालं, स्वच्छता बघा.
बर. हम्म.
आणि आत आम्हाला लाज वाटते, ह्या माळेगावमध्ये राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब राहतात, ह्या माळेगावचं मतदार ते आहेत नगरपंचायतीला.
हां. हां.
मला सांगा, जर हिथं जर ह्यांची अशी अवस्था असेल तर देशाची अवस्था काय असेल सर्वसामान्य माणसाची.
हं.
आणि हिथं सर्व दिग्गज राहतात, सर्व सामाजिक चळवळीतले ह्या वार्डामध्ये राहतात.
बारामती तालुका विकासाचं रोल मॉडेल म्हणतोय आपण आणि अं, तुम्ही माळेगावच्या या संडासविषयी सांगताय आम्हाला.
रोल मॉडेल फक्त रोडला, रोल मॉडेल कुठं?
बर. हम्म.
रोडला.
हम्म.
भिगवण चौक, तीन हत्ती चौक, पेन्सिल चौक, म्हणजे असे ठराविक ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुम्ही जर आत गेला, आता जो तुम्हाला मी दावतो आता लाईव्ह, नगरपंचायतीच्या ऑफिसच्या पाठीमागे एक हे आहे, बाथरूम आहे, त्याची काय अवस्था आहे तुम्हाला आता मी तिथं नेऊन दावतो, म्हणजे ते सुद्धा तुम्ही लाईव्ह घ्या.
बर.
अगदी नगरसेवक म्हणजे शिव वगैरे राहतात ना, म्हणजे कामगारांसाठी आत आहे, पण बाहेरचे जे बाजारतळ असतो तिथं तिथं इतकी वाईट अवस्था आहे, ह्याच्यापासून वाईट अवस्था आहे.
हां हां. काय अपेक्षा आहे आपल्याला नगरपंचायतीकडून माळेगावच्या, काय अपेक्षा आहे?
शिवो अतिशय मूर्ख आहे,
बर.
कामगार अतिशय मूर्ख आहेत.
हम्म.
कामगारांना वाटतं आम्हीच नगरसेवक आहोत.
हम्म.
इथं ज्यावेळेस सतरा जण निवडून जात्याल त्यावेळेस कुठंतरी विकास होईल.
हम्म.
ह्या कामगारांकडून विकास अजिबात होऊ शकत नाही. ईदभर खांदायचं आणि अडीच फुटाचं बिल घ्यायचं, पैसे कमावण्याशिवाय दुसरा कोणाचा धंदा नाही.
ग्रामपंचायतची सुद्धा सुविधा नाही. आता तुम्ही बघितली सुविधा कशाची, ग्रामपंचायतची सुद्धा नाही, पण मात्र कर नगरपंचायतीचा घेतात.
हो.
तर माझं जनतेला असं आव्हान आहे की इथून पुढं कोणीही कर भरू नये, पाणीपट्टी भरू नये, आणि जर आले तर आम्ही त्याच्यासाठी आंदोलन करण्यास तयार आहोत. अजून तुम्हाला इथं एक लेडीजचं संडास आहे, त्या लेडीजचे आता लेडीज बिचारी बाईट द्यायला अं, कोण नाही, पण तिथं जाऊन साधारण फोटो घ्या, तिथं पाणी साठतं आत जाताना.
बर. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर इतकी वाईट अवस्था आहे की आता तुम्ही लाईव्ह जर तुम्ही ही प्रसिद्ध केलं तर तुमचं माळेगावकरांना माळेगावकरांचं तुम्हाला अभिनंदन असेल.
हम्म.
तुमच्यासारखे जर पत्रकार आम्हाला मिळले तर माळेगावचाच नाही पण देशाचा विकास होईल. फक्त चौथा स्तंभ आमचं म्हणणं विकले गेलाय,
बर.
म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे.
बर बर.
पण तो आता तशी परिस्थिती असू नये असं आमचं मत आहे.
हम्म.
पत्रकारांनी सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा शंभर टक्के फोडली पाहिजे.
बर.
उद्या काय आता मध्ये आता एक असा विषय होता की कुठं काय किरकोळ काय झालं तर ते आमच्या म्हणजे म्हणजे आमच्या खोट्या केसेस सुद्धा होतात, सामाजिक कार्यकर्त्यावरती खोट्या केसेस होतात.
हम्म.
मग होत जर सामाजिक कार्यकर्त्यावर खोटी केस झाली तर पत्रकारांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे ना, किंवा हे चुकीची केस आहे,
बरोबर. हम्म.
चुकीचा आरोप आहे, हे सुद्धा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे. चौथ्या स्तंभाला शोभल असं पत्रकारांनी सुद्धा वागावं आणि जन सर्वसामान्य जनतेची सेवा करावी. श्रीमंत माणूस इथे येत नाही, तिथं कोण येतात?
बरोबर. सामान्य माणूस.
आणि तो खरा कर भरतो,
बरोबर.
बंगल्यातला कर भरत नाही तिथं दादागिरी सुद्धा हे करू शकत नाही. सर्वसामान्य पाणीपट्टी आला गेले की माणूस म्हणतो मी उद्या येतो, माझं कट करू नका.
बरोबर.
श्रीमंताचं कट सुद्धा करू शकत नाही. म्हणजे सर्वसामान्य माणसांना जर सुविधा तुम्ही पुरवत दे पुरवत नसाल तर माझं पालकमंत्र्यांना किंवा अजित पवारांना असं निवेदन आहे की वेळोवेळी मी दादांना सुद्धा कंप्लीट केल्या होत्या ह्याच्या पाठीमागल्या शिओच्या बद्दल, बदली करा वगैरे. पण मला आज आज तरी असं वाटतंय की त्या लेडीज शिओ ह्यांच्यापेक्षा बऱ्या होत्या, पण त्यांचा फक्त स्वभाव होता की ती दोन तीन जणांचेच ऐकायचे.
बर.
रामभाऊ वाघमारेंनी काही सांगितलं तर ते ऐकणार नाहीत. आणि हे लोंढे साहेबांना, बालाजी लोंढ्यांना तर आम्ही म्हणजे कटाळलो, म्हणजे आमचा फोन सुद्धा ती रिसिव्ह करत नाही. मग आम्ही पगार ते घेणार, आता पगार ते घेतात पण त्यांचं काम मी करतोय, तुम्ही चौथा स्तंभ आहे म्हणून करता.
बरोबर.
ह्याच्या पलीकडे ह्या देशाचं दुर्दैव नाही. आणि एकच सांगतो की इथं राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब ह्या माळेगावचे मतदार आहेत, या माळेगावमध्ये राहतात. ह्या गावाची जर अशी दुर्दशा असेल तर इतरांचं तुम्ही तुलना करा. मग बारामती तालुक्यात किती गाव आहेत, महाराष्ट्रात काय परिस्थिती, जास्त काय बोलत नाही, पण पालकमंत्र्याचा ह्याच्यावर कंट्रोल पाहिजे, तहसीलदारांचा कंट्रोल पाहिजे, प्रांतांचा कंट्रोल पाहिजे. जोपर्यंत इलेक्शन, जोपर्यंत सतरा जण ह्यांच्या डोक्यावर बसा येतील त्यावेळेस आम्ही समर्थ आहे ना यांना वाकवायला. पण आज तहसीलदारांच्या अंडर आहे.
प्रांतांनी, त्यांच्याकडे जरी तक्रार केली तरी काही उपयोग होत नाही.
तुम्हाला जे काय